क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र जन्मभूमीत त्यांच्या स्मरणार्थ व त्यांच्या क्रांतिकारक प्रेरणारूपी आठवणीच्या वटवृक्षाच्या छायेत पुरोगामी संघर्ष परिषदेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य पुरोगामी संघर्ष परिषद प्रणित महाराष्ट्र राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून ग्रामविकास अधिकारी संतोष यशवंत साठे यांची एकमताने निवड करण्यात आली. तसे त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा शाल श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देताना पुरोगामी संघर्ष परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुभाष वायदंडे, महाराष्ट्र राज्य पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब साठे, सातारा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष नितीन बानुगडे पाटील तसेच राज्य पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्यस्तरीय पदाधिकारी व सर्व जिल्हा तालुका संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी सांगितले की संतोष साठे यांची या महाराष्ट्र राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करताना संतोष साठे यांचा आतापर्यंतचा समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची धमक व चळवळ तसेच वीस ते पंचवीस वर्षापूर्वी दलित पॅन्थर, आरपीआय, दलित महासंघ, एस एफ I अशा विविध संघटनेत त्यांनी काम केलेले आहे. दैनिक तरुण भारतचा हाडाचा पत्रकार तसेच शासकीय नोकरीत लागण्याच्या पूर्वी अक्षरशः रस्त्यावर उतरून आंदोलने केली आहेत. तसेच ते शासकीय सेवेत दाखल झाल्यानंतर त्यांनी शिराळा तालुका ग्रामसेवक संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून आक्रमक भूमिका घेऊन अनेक ग्रामसेवक बंधू भगिनींच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आहे. आता सध्या ते सांगली जिल्हा पदवीधर ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय आक्रमक भूमिका घेऊन कार्यरत आहेत. म्हणूनच त्यांनाही अतिशय महत्त्वाची शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्या पदाला ते योग्य ते न्याय देतील असा आमचा विश्वास आहे. संतोष साठे यांच्या महाराष्ट्र राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, मला दिलेली जबाबदारी स्वीकारून मी सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना एकसंघ करेन व माझ्या शासकीय कर्मचारी यांच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही संसद व संविधान पण आक्रमक भूमिका घेऊन तो प्रश्न सोडवूच. परंतु लवकरच सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांना व्यस्त व नोकरीच्या ताणतणावामुळे मुलांच्याकडे लक्ष देता येत नाही, यासाठी त्यांच्या मुलामुलींसाठी प्रत्येक तालुक्यात शासकीय खेळाचे व्यासपीठ तसेच शासकीय कला व सांस्कृतिक तालुका व जिल्हा स्तरावर कलामंच व्यासपीठ तयार करून तसेच प्रत्येक तालुका सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी पतसंस्था निर्माण करू, ज्याद्वारे शासकीय कर्मचारी त्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणाच्या कामी व इतर त्यांच्या कौटुंबिक अडचणीसाठी तात्काळ आर्थिक मदत करण्यासाठी लवकरच शासकीय व निमशासकीय कर्मचारी पतसंस्था निर्माण केली जाईल व प्रत्येक शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांच्या शासकीय स्तरावरील सर्व प्रकारच्या अडीअडचणी जाणून घेतल्यानंतर त्या सोडवण्यासाठी मी बांधील राहील, असे यावेळी बोलताना ग्रामविकास अधिकारी संतोष यशवंत साठे म्हणाले.
आणि त्याला यशही आलं. आमचे पुरोगामी संघर्ष परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा नवले मॅडम होत्या, शंकरराव चव्हाण वरिष्ठ जिल्हाध्यक्ष साताऱ्याचे होते, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष विकास सरगडे होते, सातारा शहर जिल्हाध्यक्ष हनुमंतराव माने होते. या सर्वांनी त्याला जरा मूर्त रूप देण्याचा प्रयत्न केला, पण काही जरा काही गोष्टी अपूर्ण राहिल्यात. त्या संतोष यशवंत साठे ग्राम विस्तार अधिकारी यांची महाराष्ट्र राज्याच्या कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष म्हणून पुरोगामी संघर्ष परिषदेचे बँड बँजो आघाडीचा प्रदेशाध्यक्ष आहे, तसा महाराष्ट्र राज्याच्या कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची निवड घोषित झाली होती. ती आता त्यानिमित्त त्यांचा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे आणि नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. त्याचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी संतोष यशवंत साठे यांनी यावं.